मित्रांनो, आपल्याला इथं पलीची एक chimbori भेटलेली आहे. तर आपल्याकडे तुम्हाला दाखवतो बघा इथे, हे बघा इकडे chimbori, पकडा पकडा, पान दडपले तिला. हे पहा इकडे आपल्या chimbori गावली पहिलेच, चावली, घेऊन घे चांगली.
पाणी पाणी सापडून भरला ना दुसरी निघते.
थांब, थांब. हम्म. मलाही भेटलं khekda इथे.
चिंबोरीचं
इकडे chimbori भेटली चांगली. ते टाकू कशी पण कालोखांना क्लिअर दिसत नाही रे. ते खूप किती आहे ते बघ. एक chimbori इकडे बसले,
याच्यावर इकडे आपल्या भेटीला पाणी घाला का भरपूर.
पकड पकड तिला.
म्हणजे मग
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण valganiche khekde पकडायला जाणार आहोत. तर आजच मित्रांनो पाऊस खूप पडलेला आहे एवढ्या दिवसामधून. तर बघूया आपण आज जाऊन की आपल्याला valganiche khekde कोणते कोणते भेटत आहेत. जसं की आता बघूया ना, जसं की आपली जी काली पांढरे खेकडे असतात ते, त्याच्यानंतर मोठे असतात, त्याच्यानंतर chimbori असतात. तर ह्याच्यापैकी आपल्याला कोणते कोणते खेकडे मिळणार आहेत ते आता आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे नऊ. तर आता आपण निघणार आहोत थोड्याच वेळात. आणि आता ह्याच्या आम्ही मित्रांनो आम्ही चौघे जाणार आहोत, जसं की दोन भाऊ आहेत, एक मामा आहे आणि मी. तर आपण जाऊन पाहूया आपल्याला किती खेकडे मिळत आहेत ते. चॅनलवर मित्रांनो जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो पुढे कंटिन्यू पहा.
बेडूक बेडूक बघ.
त्यांचं मिलन चालू आहे आता.
वराट्यात बघ असं.
हा बघ, हा बघ केवढा मोठा आहे. त्या दिवशी शोधून शोधून दमलो, भेटत नव्हते. आणि आज इथं एवढे खेकडे.
पाणी आहे ना त्याला सोडायला पांढरून गेली.
हम्म. नाही नांगडच नाही त्याला, जाऊ दे, नागडे नाही त्यांना नका घेऊ, कारण भरपूर भेटेल आपल्याला आज.
पाऊस असताना मोठे घेतला असतो.
पाऊस या पाहिजे होता थोडासा.
त्याला तिकडे जसं
तिकडे चिंबुऱ्या भेटतील, भेटल्या तर. या आल्या ओरडायला. ह्या पाण्यात बघा,
भेटत नाही गेल्यावरती पकडली मोठी आली.
तिथेच पकडली होती.
एवढाच जाता जाता.
अजून कसं पाणी पडलंय पण ते व्हा वाहवलंय नाही ना रे पाणी.
हम्म.
ते मातीतनं जायचं म्हणजे डोक्याला ताप.
माती पण आता चिकट चिकट असते.
मामा कुठे गेला? तेच बोलतोय, पाय जायला लागलं खाली.
चिखलातच आले. यात काय दिसतं का यात? पाणी पण लय खाली बघ.
आजचा पहिला पाऊस आहे ना, काय आलं रे?
इथे बघ खाली आसपास.
चिंबोरी बघ भेटली तर. मित्रांनो आपल्याला इथं पल्लीची एक चिंबोरी भेटलेली आहे. तर आपल्याकडे तुम्हाला दाखवतो बघा इथे, ही बघा इकडे चिंबोरी. पकडा पकडा, पाणी दडपले तिला. हे पण इकडे आपल्या चिंबोरी गवली पहिलेच चावली. हे बघा केवढी मोठी चिंबोरी आहे. विशाल, ह्या शेतात बघ इथं खाली, ह्या शेतात बघ बोलो पाणी आहे इथं. मामा कुठे आहे? अरे बोल ह्या शेतात बघ कुठं पाणी आहे ना रे. हे सगळे आहेत ते पिलवले आहेत रे, पिलवले सगळे कासडे आहेत, पिलं सोडता येत ना रे आतमध्ये. एक पांड्या इथं आहे, पांड्या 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 घे चांगले. हा बघा एक पांड्या भेटला.
भेटली तिकडे काय? तिकडे काय भेटला? ह्या इथे एक बिलावर होती एक चिंबोरी, गेली. इथे एक बिलावर होती, आता पळाली. नेमकी होती ती बिलावरच होती. ह्या ह्या याच्यात होती बघ. हा बिल आहे नेमकं इथं होती वरती, इथनं पटकन आली खाली.
ते अजून पाणी त्यांना बसायला पाणी नाही मसाला अजून. जरा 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 अरे हे आहे चिंबोरी इथं पिलानी भरले
काय ते पिलं पिलं काढून टाक मग. चांगलं मोठे आहे पण
दिसते किती.
म्हणून बोलू या बांधाने बघूया तिकडे घेऊन घे चांगलं.
हे पाणी पाणी सापडून भरला ना का तिकडे निघते.
मलाही भेटलं खेकडा इथे.
चिंबोरीचं
टाकून दे ह्याला पण टाकून घे. हा खेकडा, हा खेकडा. पिशवी पकड, पिशवी पकड इथे बस.
अजून पाणी जरा नाही ना बरोबर.
पाणी नाही ना अजून, ह्याच्या कडेने असतील त्या.
चिंबोरींची येते सगळी बिला
विशाल ह्या बांधांचंच बांधाने.
त्यांना जाऊ सापडून पाणी भेटत.
त्या वीस डोंगरावरती गेला होतास काय रे त्या बिलांवर?
ही चिंबोरीची बिल
आता आता आलात तेव्हा?
आपण चिंबोरीचा बिल आहे
हो लय सापटे चिंबोरे तिथे वरती. खाली तिकडे लास्टला पाणी आहे तिकडे.
इकडे नाही पाणी त्याच्या वर जायचं ना.
हम्म हे बघ सुशील ले ते विशाल आहेत ना खाली नाही, तिथे खाली पाणी आहे बघ ते बांधाजवळ खाली. माझी बॅटरी नव्हती, तिला उजेड राहून झाला. चांगला सपाटे कंट्रोल आहे. सपाटे आहे बघ.
ही पिशवी भरली.
तो एक तरव्यात एक बसलाय तो बघ. थांब आलो घेऊन त्याला. अबे कंट्रोल बसला इथे.
ते आपण ते भुल्यासारखं कुठं होतं रे आपण तो साप पकडला तसं दिवड. नाही नाही इकडं मामा कुठं तरी
तो तिथं त्या ती विहिरीशी त्या बोरीच्या इथं खाली
खाली ना
त्या विहिरीशी तिथं बोरी बिर आहेत ना.
आपण केवढा मोठा पांडे भेटला. इकडे एक चिंबोर भेटली चांगली.
अरे ते टाकू कशी पण.
कालोखांना क्लिअर दिसत नाही रे. ते खूप किती आहेत हे बघ.
हम्म.
हा घे रे माझं असं मग किती होतं खाली.
अरे खूप आहे खूप मी घेऊन येतो.
हा बाई ए मामा, हा बाई खा बाई चिंबोरीचा खेकडा. हा बघ
विशाल धर रे. इकडे चिंबोरी भेटते आपण येवा इकडे पाणी झाला का
हा बघ.
हे गवतात ना बघा असं
पिला नाही ना, पिला असली तर सोडून टाक.
ठाक भरत तुझी पण भरली काय?
नाही बापरे माझ्या बारकेशीच आहे.
तरी ह्याच्यात काय शिरायचं पण चान्स नाही यार.
जवळून बघा रे, ह्यांना बोलतो जवळ चांगलं बघा, कारण त्या बसलेले आहेत ना
कलर पण कसा आहे माती देत नाही.
पाण्यात. बरोबर बघा पाण्यात. हे बघ हे बघ कसले पलते. त्या विषयी ना तो होताच ना डोंगरे, शोधून शोधून दमलो आणि आज त्यांनाच उचलत नाही.
हो इकडनं चल, इकडनं
विशाल पाण्यात ना शोधा, पाण्यात ना. पाणी सुकलं वरती.
इकडे पाणी व्हायला भरपूर झाला ना.
हम्म
तिकडे
काय काय हे बघ, हे बघ, हे बघ, दोन आहेत का काय?
एक असं आहे ही चिंबोरी जर
एक चिंबोरी इकडे बसले.
या चिंबोरी इकडे आपल्या भेटीला पाणी झाला का भरपूर.
पकड पकड तिला.
मग
हा खूप आहे
कसड आली.
इकडे चिंबोऱ्या भेटतील आपल्याला पाणी गेला का?
टाक त्या पिशवीत आता. त्या पिशवीत नाही फिरायला वाव.
इकडे भेटेल नक्की.
लक्ष ठेवा तोंडा कुठं आहे तो.
तू वरचा म्हशी वरचा वरचा आहे. तुला टाकू कसं ते आहे ना झाड.
हो हो धर, धर, पटकन टाक, पटकन टाक.
उचल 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 गाडी जाईल
हा बघा, हा दुसरा इकडे भेटलाय, दुसरं भेटलं, हा भेटला इकडे दुसरा, हा एक चिंबुरा भेटला एक.
चिंबोऱ्या आपण इकडेच येऊ बघायला.
ह्याच्यातनं बरोबर शोधा, इकडे भेटतील. पांडे नाही नाही बोलतोय, पण आपले चार पाच चिंबुरे किती ना ह्यात इथंच दोन भेटले ना, त्या खालच्या शेतात एक, इथं चार पाच भेटलीत मामा चिंबुऱ्या. हा इथं पाणी वाहत असेल बघ कुठेतरी. नाही नाही इथं वरती असेल कुठं तर वरच्या मुशीत नाही येत असेल ना पाणी. भेटले का रे? देत. हा एक khekda, हा तो तिकडे khekda, हा इकडे khekda, हा इकडे सर्व पिल्ला सोडतायत. हे मित्रांनो आपण valganiche khekde पकडतोय, सोबत चिंबुरे मिळत आहेत. ढव आहे का मोठा? चांगले दोन आहेत, दोन आहेत. हे बघ नाही एक भेटलं. खालच्या शेतात पण चांगलं होतं मग मी नाही भेट. हम्म चांगलं भेटलं तरी पण. नाही पहिलाच पाऊस आहे ना, पहिल्याच दिवसाचा पाऊस आहे हा. अच्छा पाऊस पडला नाही ना एवढा कधी.
दिसत नाही पाणी नाही ना.
हा बघ खूप आहे, हा बघ खूप आहे बघ. डोंगर उचल रे.
मगाशी बोलला असतं मग खाली लय होता खूप.
मग तेच मी पण मामाला बोललो.
वसत लय लागतात म्हणून बोलत मारू दे.
नाही बसत लागत.
किती खेकडे निघाले.
अरे मस्त तिथं वरती पण पकडली मग आपण.
उन्हाळ्याची एक पण नाही दिसला का?
अरे चिंबुरा वाटतात.
काले ना ते चिंबोरे पण तसेच.
मारायला टाकतोय. हो झाला. गोंद्याला बोलवायला पाहिजे आपल्याला. तुझ्या इकडे सर्व आहे ना.
तो खाली तरवा अजून. त्या बांधण जाते का मग? चला त्या बांधण चला.
बरोबर
कासर मध्ये पांढरं रस्ता तर घ्या. ते तर आहेच.
गिराईक नाही इथे ना,
हम्म.
चिंबोरी व्हिडिओ नाही.
मजा असतील.
ह्याच्यात बघा काय भेटतंय काय नाही. आता चला खाली खाली की चालत जायला लागेल आपल्याला.
इकडे हे वलगुणीचे मासं पण चढतात इकडे बरोबर. कालो मासं.